जागजाग्यावर तुम्हाला इथे बुटे पाहायला मिळते. प्रत्येकांना लग्नासाठी आणि प्रत्येकांच्या महिलांच्या कपाटामध्ये एक तरी साडी पिवली असणार, हंड्रेड पर्सेंट असणार, कारण की लग्न प्रसंग घरातलं पडलं की आपल्याला पिवली साडी लागतेच. हा जो कपडा राहणार आहे तो तुम्हाला ऑर्गन्झा सिल्कमध्ये मिळणार आहे. तुम्हाला सॉफ्टी सिल्कमध्ये पाहिजे, सॉफ्ट सिल्कमध्ये पाहिजे किंवा रो सिल्कमध्ये पाहिजे, बनारसी सिल्कमध्ये पाहिजे, पैठणी सिल्कमध्ये पाहिजे, तसे भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्ही जागा बघू शकता, प्रत्येक जागावर विविंगचं काम केलेलं आहे, झाकचं काम केलेलं आहे. झाक कॉन्सेप्टची साडी ही तुम्हाला मी दाखवते. प्रॉपरली साडीची लेंथ साडेसहा मीटरची राहणार आहे, बघू शकता, अगदी भारी. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये, जी सुरतातली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. पहिल्या नंबरवर जी कंपनी येते ती आहे अजमेरा फॅशन. विश्वास नसेल बसेल तर गुगलवर तुम्ही रिसर्च करा, सुरतचे सर्वात मोठे कापड निर्माता कंपनी कोणती आहे, तुम्हाला पहिला नंबर येणार आहे अजमेरा फॅशन. कारण की जगाभरातले एका लाखापेक्षाही जास्त लोकांचं ट्रस्ट जितून घेतलेलं आहे, कारण की ट्रस्टेबल कलेक्शन तुम्हाला देणार आहे. कलेक्शन तुम्हाला इव्हन क्वालिटीचे असणार तर कस्टमर तुमचे रिपीट येणार आहे. कस्टमर रिपीट झाल्यावर तुम्ही दोन रुपये जास्त कमवू शकणार आहे, ते आम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणूनच तुम्हाला प्रॉडक्टची पूर्ण गॅरंटी देत असतो. ट्रान्सपोर्टनी पार्सल पाठवायचं असेल किंवा तुम्ही व्हिजिट करून बाय हँड पार्सल घेऊन जाते, सर्व्हिस सर्व्हिस अवेलेबल आहे. सर चला पाहूया आजचे लेटेस्ट कलेक्शन कोणते राहणार आहे. मित्रांनो, लग्न प्रसंग चालू आहे आणि त्या लग्न प्रसंगामध्ये नवरीला सर्वात जास्त कोणता कलर लागतो म्हणजे पिवळा कलर उठण्यामध्ये लागतो, हल्दीमध्ये चालतो, तसंच लग्नाच्या वेळीस पण पिवळा कलर वेअर केलेला असतो. तसंच पिवळा कलरची ही साडी थाउजंड बुट्यामध्ये मिळते आणि बुटेही तुम्ही पाहू शकता, मोठे मोठे तुम्हाला इथे विविंगमध्ये बुटे पाहायला मिळते, जागजाग्यावर तुम्हाला इथे बुटे पाहायला मिळते. तसंच तुम्हाला जे काटाचं काम आहे तेही तुम्ही पाहू शकता. कमलाची डिझाईन अगदी भारी आणि उठेल तसं डिझाईन पॅटर्न रेडी केलेले आहे. लाल कलर तसंच तुम्हाला पिवळा कलर आणि हा जो कलर आहे तसा तुम्हाला धूपछाव मिळणार आहे. उठेल पैठणी साडी जशी असते ना तशीच ही काटापदराची साडी राहणार आहे. प्रॉपरली मी तुम्हाला उघडून दाखवेल. तर हा जो भाग आहे हा जो भाग आहे तो तुम्हाला येणार आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस एकदम सिंपल सोबर आहे, बॉर्डर येणार आहे म्हणजे तुम्ही स्लीवला लावू शकता, तसेच बॅकमध्ये म्हणजे कमराची मागची डिझाईन बनवू शकता ते. आणि अदरवाईज पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तो मी तुम्हाला दाखवेलच नक्की, कारण की खूप सुंदर ही साडी राहणार आहे. ओव्हरऑल बॉडीमध्ये अशी लुक तुम्हाला येणार आहे थाउजंड बुट्ट्याची आणि पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तोही पाहून घ्या, अगदी भारी सिंपल सोबर ही साडी उठून दिसेल प्रत्येकांना आणि नवरीच नाही प्रत्येकांना लग्नासाठी आणि प्रत्येकांच्या महिलांच्या कपाटामध्ये एक तरी साडी पिवली असणार, हंड्रेड पर्सेंट असणार, कारण की लग्न प्रसंग घरातलं पडलं की आपल्याला पिवली साडी लागतेच.
आपण जावा आहेत, आपण मैत्रीण आहेत किंवा आपण बहिणी आहेत, तर आपल्याला आपल्याला एकाच कलरच्या साड्या घालायच्या असतात आणि मोस्ट ऑफली हल्दी उटण्यामध्ये पिवळा कलर चालतो, म्हणून हा पिवळा कलर. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर चार्ट सुद्धा मिळणार आहे. हा दुसरा कलर चार्ट, असे पुन्हा चार्टचा पूर्ण सेट राहणार आहे, वेगवेगळे कलर येणार आहे, कपड्याची क्वालिटी सेम राहणार आहे, डिझाईन सुद्धा सेम राहणार आहे. ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे काही वेगळी डिझाईन म्हणजे सिल्वर जरीमध्ये. हे तुम्ही बघितले, इथे तुम्हाला गोल्डन जरीचं काम मिळत आहे, तसंच इथे तुम्हाला सिल्वर जरीमध्ये सुद्धा कलेक्शन अवेलेबल केलेलं आहे. पाहू शकता अगदी छान कोपर, इथे सिल्वर जरीचा जो काम आहे तो तुम्ही पाहू शकता. तसंच तुम्हाला कोपर जरी सुद्धा मिळेल. इथे जी प्रिंट तुम्हाला पाहायचे ॲक्च्युली ही प्रिंट आहेच नाही, म्हणजे काय हे रेशमच्या धाग्यांनी पूर्ण काम केलेली डिझाईन आहे. विविंगचं ज्याला काम म्हणलं ते असतं. आणि तसेच महाराष्ट्रीयन लोक काटा पदराचा काम किंवा काटा पदराच्या साड्या जे नेसत असतात त्यांचं जे काम असतं ते रेशमच्या धाग्यांनी जुळलेलं असतं, प्रिंटचं काम नाहीये. आणि ते कलेक्शन तुमच्या नजराच्या समोर आहे, पाहू शकताय अगदी भारी. हा लाईट कलर आहे, ह्याच्यापेक्षा लाईट कलर सुद्धा अवेलेबल आहे किंवा ह्याच्यापेक्षा डार्क कलर सुद्धा अवेलेबल आहे. हा पहा, इथे कोपर जरीचा पूर्ण बॉर्डर मिळत आहे, बघू शकता अगदी भारी आणि छान गोल्डन जरी, कोपर जरी, सिल्वर जरी अशा तिन्ही प्रकाराच्या जरीच्या साड्या तुमच्या नजराच्या समोर आहे. तेही देखील colour tone light light light, pastel pastel pastel, dark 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 म्हणजे डार्क कलर, लाईट कलर असे कलर चार्ट तुम्हाला पाच हजार पेक्षा मिळणार आहे. तसे डिझाईन सुद्धा वेगवेगळे मिळणार आहे. अजून एक कलर चार्ट आणि अजून एक पॅटर्न तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता. हा जो कपडा राहणार आहे तो तुम्हाला ऑर्गन्झा सिल्कमध्ये मिळणार आहे. तुम्हाला सॉफ्टी सिल्कमध्ये पाहिजे, सॉफ्ट सिल्कमध्ये पाहिजे किंवा रो सिल्कमध्ये पाहिजे, बनारसी सिल्कमध्ये पाहिजे, पैठणी सिल्कमध्ये पाहिजे, तसे भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. तर नक्की स्वतःचा बिझनेसला एनहान्स करायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःचा बिझनेस सुरुवात करा. स्वतःचा बिझनेस आताच्या टायमामध्ये पैसे इन्कम वाढवायचं काम करतो, म्हणून स्वतःचा बिझनेस लहान मोठा जसा तुम्हाला जमेल तसा तुम्ही करा, कारण की आताच्या वेळेस बिझनेसच आपल्याला पुढे घेऊन जातो. तर तुम्ही बिझनेस करायचा विचार केलेला आहे तर अजमेरा फॅशनला भेट नक्की घ्या. अजून एक कलेक्शन मी दाखवणार आहे, एव्हरी टाइम एव्हरी डे सर्वात जास्त प्रख्यात कलर म्हणजे आवडणार कलर ब्लॅक कलर, प्रत्येकांना उठून दिसतो तसा हा कलर राहणार आहे. ब्लॅक कलरची जी साडी आहेत ना गर्ल्सला पण आवडतात, तसेच वुमन्सला पण आवडतात, ते कलेक्शन आहे. पाहू शकता पूर्ण साडी झाक कॉन्सेप्टनी बनलेली आहे. तुम्ही जागा बघू शकता, प्रत्येक जागावर विविंगचं काम केलेलं आहे, झाकचं काम केलेलं आहे. झाक कॉन्सेप्टची साडी ही तुम्हाला मी दाखवते. प्रॉपरली साडीची लेंथ साडेसहा मीटरची राहणार आहे, बघू शकता अगदी भारी सिंपल सोबर ही साडी राहणार आहे, पण टापटीप बसेल, उठून दिसेल तो कलेक्शन आहे. हा कलेक्शन आवडलाय स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही पाठवा. प्रॉपरली तुम्हाला सर्व माहिती देणार. सर्वात अगोदर WhatsApp वर हाय मेसेज केला, तुम्ही कुठनं बोलताय, काय नाव आहे ते जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला पुन्हा लिंक पाठवली जाणार. मग ते साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, रुमाल, हँकी, तसंच नाईटीचे कलेक्शन असे प्रत्येक कलेक्शनची लिंक तुम्हाला पाठवली जाणार. त्या लिंकला तुम्ही ब्लू कलरची लिंक असेल त्या लिंकवर तुम्ही टच करणार ना, पूर्ण कलेक्शन अपडेट तुमच्या मोबाईलवर उघडणार किंवा पी डी एफ सुद्धा तुम्हाला पाठवले जाणार आणि त्या पी डी पी डी एफच्या थ्रू तुम्ही कलेक्शन पाहू शकता. चार कलर, सहा कलर, डिझाईन कोणची, पॅटर्न कोणचं, कपड्याची क्वालिटीचं नाव लिखलेलं येणार. प्रॉपरली सर्व वस्तू का तुम्हाला लिखली येणार आहे आणि ज्याच्या कारणे तुम्ही सिलेक्शन करून पाठवू शकता. त्याच्यानंतर बिलची प्रोसेस होते आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, जोपर्यंत पार्सल तुमच्यापाशी नाही पोहोचत तोपर्यंतची जबाबदारी आमची. तर तुम्ही आरामात ऑर्डर प्लेस करा घरी बसल्या बसल्या. तसेच तुम्ही इथे भेट घेऊनही कलेक्शन पाहून डोळ्याच्या नजरेच्या समोर डिझाईन पॅटर्न सूत पाहून ऑर्डर करू शकता आणि आरामात स्वतःचा बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कशी वाटली, कलेक्शन कसं वाटले नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.